नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये आपल्या सर्वांचं परत पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर विषयाला सुरुवात करण्याआधी मी आपल्याला एक छोटीशी विनंती करते नेहमीप्रमाणे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्यापर्यंत जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पोहोचला असेल तर आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचं कारण म्हणजे मी स्वामी महाराजांच्या ज्या काही सेवा आहेत, परमपूज्य गुरुमाऊली मोरे काका यांच्या मार्गदर्शनाखाली मी ज्या काही स्वामी महाराजांच्या सेवा शिकल्या आहे, सेवेबद्दलची माहिती आपल्याबरोबर शेअर करण्याचं काम मी या चॅनलच्या द्वारे करत असते. तर त्यामुळे आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर ठीक आहे, आजचा विषय आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला कसं करायचं आहे. आपल्या सर्वांना स्वामी महाराजांची जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल याबद्दल सर्वांना ओढ लागलेली असते, तर याबद्दलच मी आपल्याला माहिती सांगणार आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपण सात दिवसामध्ये कसं करायचं आहे. तर स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करण्यासाठी आपल्याला अर्थात स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती लागणार आहे. आधी मी सांगते कोणकोणते गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर आपल्याला लागणार आहे स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो, त्याचबरोबर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे नित्यसेवेचं पुस्तक. त्यानंतर आपल्याला लागणार आहे तुळशीची माळ, ज्यावर आपण स्वामींचा मंत्र जपणार आहे. तर अशा चार गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत, तर त्या गोष्टी आपण घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला मांडणी कशी करायची आहे, आपल्याला पारायण करायचं आहे, तर आपल्याला मांडणी करण्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये सुद्धा या सर्व गोष्टींची मांडणी करू शकतो, किंवा आपल्याला जर सेपरेट मांडणी करायची असेल तर आपल्याला चौरंगपाट घ्यायचा आहे, त्यावरती पिवळे वस्त्र अंथरायचे आहे, त्यावरती स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ठेवायचा आहे, त्याच्या साईडला स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक ठेवायचं आहे, त्याचबरोबर त्याच्या साईडला ठेवायची आहे ती तुळशीची माळ, आणि त्याचबरोबर तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती या सर्व गोष्टी ओवाळून स्वामी महाराजांना बोलवायचं आहे. आपल्या पारायणासाठी स्वामींना आर्ततेने हाक मारायची आहे, बोलवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्याला आता पारायणला सुरुवात करण्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला संकल्प करायचा असतो. तर तो संकल्प आपण कशा प्रकारे करू शकतो, तर त्याच्यावर सुद्धा एक डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो म्हणजे बघू शकताय, म्हणजे तुम्हाला समजेल. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला तर तुमच्या सगळ्या शंका दूर होतील. तर सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे, स्वामींना सांगायचं आहे की आपण या या गोष्टीसाठी हे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणार आहे. तर अशा प्रकारे संकल्प झाल्यानंतर नित्यसेवेचं पुस्तक घ्यायचं आहे. त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला स्वामी स्तवन असतं, तर त्या स्तवनाचं पठण करायचं आहे.
ते पठण झाल्यानंतर ते एक वेळा तुम्ही करू शकताय. तर ते पठण झाल्यानंतर आपल्याला जी तुळशीची माळ आहे ते स्तवन आपण जेव्हा वाचणार ना तर त्याच्या खाली सुद्धा लिहिलेलं असतं की मंत्राचं जप करायचं आहे, अशी ओळ खाली दिलेली असते, तर तुमच्या लक्षात येईल. तर आता आपल्याला तुळशीची माळ घेऊन श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तर तो किती वेळा करायचा आहे, तर तुम्ही अकरा वेळा केलं तर खूप छान आहे. जर तुमच्याच्याने जास्त वेळ बसणं होत नसेल तर तुम्ही सात वेळा करू शकता. तेवढं सुद्धा तुम्हाला पॉसिबल नसेल, वेळ नसेल जास्त, तर तुम्ही मनापासून एक वेळा केलं तरी सुद्धा चालणार आहे. तर आता झालं स्तवन, स्तवनाचं पठण झालं. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राची जप करून झालं. आता आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील अध्याय अध्यायांचं पठण करायचं आहे. या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर आपल्याला सात दिवसाचं आपण संकल्प केला आहे, तर आपल्याला प्रत्येक दिवशी तीन तीन अध्यायाचं पठण करायचं आहे. प्रत्येक दिवशी तीन अध्यायाचं पठण केलं तर तुम्ही अर्थात सात दिवसामध्ये एकवीस अध्याय कंप्लीट होतात आणि आपलं एक पारायण कंप्लीट होतं. तर अशा प्रकारे आपलं पारायण हे होणार आहे. ग्रंथाचं पठण पहिल्या दिवशी ग्रंथाचं तीन अध्यायाचं पठण झाल्यानंतर आपल्याला आता स्वामी महाराजांचे तारक मंत्र म्हणायचं आहे एक वेळा. मग एक वेळा तारक मंत्र म्हणल्यानंतर आपल्याला स्वामी स्वामींची आरती करायची आहे. ती आरती कोणती, तर सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हितगुज सारे वदकवना पाहू. तर ही आरती जी आहे ती तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा ही आरती दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आरती करायची आहे. त्याचबरोबर आता सर्व गोष्टी झाल्यानंतर आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये दाखवायचं काय आहे, आपल्याला ज्या काही आपण आपल्या जेवणासाठी जे पदार्थ बनवलेले आहेत त्या पूर्ण पदार्थांचं एक ताट जसं आपण स्वतःसाठी वाढून घेतो तर तशा प्रकारे स्वामी महाराजांसाठी सुद्धा ते ताट करायचं आहे. पाण्याचा तांब्या सुद्धा घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी एक पाण्याने भरीव चौकोन काढायचा असतो खाली आणि ते जे ताट आहे ते त्या चौकोनावर ठेवायचं असतं. तर अशा प्रकारे ठेवल्यानंतर स्वामींना आग्रहाने निमंत्रण द्यायचं आहे, जेवायला बोलवायचं आहे. फक्त ताट ठेवून विषय संपवायचा नाही, तर स्वामींना आपण सांगायचं आहे की स्वामी महाराजा, मी आपल्यासाठी या या गोष्टी हे हे पदार्थ बनवलेले आहेत, तर तुम्ही ते ग्रहण करण्यासाठी यावे अशी मी विनंती करते. आणि पाण्याचा तांब्या सुद्धा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे स्वामींना आपण बोलवायचं आहे. तर हे झालं पहिल्या दिवसाचं सगळं पारायणाच्या पारायणाची माहिती. तर दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला अर्थात ती मांडणी तशीच असणार आहे. सात दिवस ते काही ग्रंथ उचलायचं नाहीये किंवा त्या गोष्टी सगळ्या आहेत तशा ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला फक्त पठण करायचं आहे. तर अर्थात तुम्हाला सर्व माहिती लक्षात आली असेल. जर माहिती समजली नसेल किंवा काही कमेंट असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय. काही प्रश्न असतील तर मी त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करते. तर ठीक आहे, आशा करते आपल्याला व्हिडिओ जर माहिती समजली असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा हातून स्वामी महाराजांची पूजा होणार आहे, सेवा होणार आहे आणि त्यांना सुद्धा त्या सेवेचं फळ मिळेल. तर अशा पद्धतीने आता हा व्हिडिओ मी इथे एंड करते आणि झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.